संकल्प प्रतिष्ठानच्या दांडिया उत्सवाला सुरुवात झाली असून तरुणाईचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसतोय. यावर्षी भरघोस बक्षीस वितरित केली जाणार असून या तरुणाईची संख्या, दांडिया रसिकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याचं आयोजक आमदार रवींद्र फाटक यांनी सांगितलंय. आमदार रवींद्र फाटक यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
संकल्प प्रतिष्ठानच्या दांडिया उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत आयोजक अ, ब- रवींद्रजी फाटक आहेत. मात्र ही संपूर्ण जी गर्दी आपण पाहतोय, दरवर्षी एवढीच गर्दी किंबहुना याच्यापेक्षा दुप्पट गर्दी जी आहे ती संकल्पाच्या दांडियाला पाहायला मिळते. आपल्यासोबत आयोजक रवींद्रजी फाटक आहेत. तर यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा जास्त गर्दी दिसते, काय नेमकं अ, ऊर्जा या संकल्पाच्या दांडियातून या तरुणाईला भेटत असते?
संकल्प प्रतिष्ठानचा दांडियाला दरवर्षी ह्या दिवसाची लोक वाट बघत असतात. आज हा दुसरा दिवस आहे. कालच पहिल्या दिवशी एवढी गर्दी होती, आज बघा नऊ वाजता एवढी गर्दी आहे आणि ह्या दिवसाची वाट बघत असतात लोक. आणि हा प्रिय दांडा असल्यामुळे आपण एकोणीस वर्ष हा दांडिया संकल्प स्टेजवरती आपण करतोय आणि इथल्या एम एम आरच्या लोक इथे चांगला प्रतिसाद देत असतात. आणि बघा आज या माध्यमातून एवढे दांडिया रसिक खेळण्यासाठी इथे आलेले आहेत. मला असं वाटतं की लोक संकल्प प्रतिष्ठानला जास्त पसंत करतात.
नक्कीच आपण ही तरुणाई पाहतोय, दरवर्षी त्या तरुणाईचा एक वेगळा उत्साह संकल्पाच्या याच दांडियाला पाहायला मिळतोय. अनेक सिने कलाकार जे आहेत, अनेक सेलिब्रिटी, अनेक नेते मंडळी याच संकल्पाच्या अ, दांडिया उत्सवाला भेट देताना आणि या ठिकाणी अ, या दांडिया रसिकांसमोर मनमुराद नाचताना पाहायला मिळत आहे. कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, ठाणे.